Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदार देशमुखांमुळे रोखला दिलीप मानेंचा भाजप प्रवेश, गोरे कोठेंचे ऑपरेशन लोटस जोमात.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोण कसाही असला तरीही विरोधकांमध्ये तुल्यबळ उमेदवार राहूच नये यासाठी राज्यभर चालवलेले भाजपचे ऑपरेशन लोटस Solapur जिल्ह्यात देखील जोमानं सुरू आहे. आमदार विजयकुमार देशमुख तसेच आमदार सुभाष देशमुख यांनी कितीही विरोध केला तरीही आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली Solapur शहरात ऑपरेशन लोटस जोरदार सुरू आहे. गोल्डन नगरसेविका म्हणून Solapur शहरात प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी फुलारे यांनाही आता भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्याकडे खेचून घेतलंय. आता आणखी 4 माजी नगरसेवक भाजपच्या वाटेवर आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तसेच शिवसेनेचे आजवर एकूण 15 नगरसेवक भाजपने आपल्याकडे खेचून घेतले आहेत. आमदार सुभाष देशमुख यांनी विरोध केल्यामुळे माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश थांबला. मात्र त्यांचा येत्या 8 ते 10 दिवसात भाजपमध्ये प्रवेश नक्की होणार अशी माहिती भाजपमधील विश्वसनीय सूत्रांकडून दिली जात आहे. ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून आमदार देवेंद्र कोठे यांनी अनेक नगरसेवकांना भाजपकडे ओढण्यासाठी यशस्वी प्रयत्न केल्यामुळे आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्यापेक्षा देखील विकास कामांसाठीचा निधी कोठेंनाच दिला जात आहे आणि हीच वस्तुस्थिती आहे. Solapur शहरात थंडीचा जोर वाढला. गेल्या 2 दिवसांपासून तापमान 15 अंशांच्या खाली. रिझर्व्ह बँकेने निर्बंध घातलेल्या सोलापुरातील समर्थ बँकेकडे 34,000 ठेवीधारकांचे सुमारे 398 कोटी रुपयांचे दावे दाखल. Solapur शहरातील 54 मीटर रस्त्यावरून 7 डिसेंबरपासून एकेरी वाहतूक सुरू करण्याचे महापालिका आयुक्तांचे नियोजन. दुसरी बाजू डिसेंबरपर्यंत पूर्ण केली जाणार. जागतिक अंधांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाचे उपकर्णधारपद भूषवलेल्या गंगा कदमचे सोलापुरात झाले उत्साही वातावरणात स्वागत. पहिल्याच रविवारी बाळे येथील खंडोबा मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी केली मोठी गर्दी.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
राज्यभर चर्चा झालेल्या अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा आदेश. सांगोल्यात शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि भाजप एकत्र आल्यामुळे टीका करणाऱ्या शिंदे सेनेच्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्या घरावर स्थानिक गुन्हे शाखेने रविवारी केली छापेमारी. खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढ्यात निवडणूक आयोग आणि भाजप यांचे साटेलोटे असल्याचा केला आरोप. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आक्रमकपणे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजपवर केली टीका. म्हणाले, अकलूजसाठी कोणतीही किंमत मोजायला तयार. राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा प्रचार आज रात्री 10 वाजता संपणार. मंगळवेढ्यासह राज्यातील 17 नगरपालिकांचे मतदान लांबणीवर. सोलापुरात बार्शी लातूर मार्गाजवळील घारी गावाजवळ रविवारी रात्री 7:30 वाजता भीषण अपघात. लग्नानंतर देवदर्शनाला जाताना ट्रक आणि कारची धडक. 5 जण जागीच ठार. सर्व मृत व्यक्ती कुर्डुवाडीमधले असल्याचे निष्पन्न. सुदैवाने नवरा नवरी वाचले. कोटीच्या कोटी घोषणा. निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, अक्कलकोट देवस्थानचा 339 कोटींचा आराखडा मंजूर, तर दुधनीत विविध योजनांसाठी 200 कोटी रुपयांचा निधी. पुणे नाशिक गारठले. तापमानाचा पारा आज आला 10 अंशांच्या खाली. देवेंद्र फडणवीसांचा निवडणूक आयोगावर आक्षेप. म्हणाले, उद्या निवडणुका अन आज ढकलल्या पुढे, ही चूक आहे. याबद्दल रिप्रेझेंटेशन आम्ही निवडणूक आयोगाला देऊ.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
नागपुरात सुरू झाली हिवाळी अधिवेशनाची तयारी. 8 ते 19 डिसेंबर दरम्यान होणार हिवाळी अधिवेशन. मुंबईतील 7,000हून अधिक मतदारांचे वॉर्ड बदलले. प्रारूप मतदार याद्यांमधील घोळ संपता संपेना. माहितीच्या अधिकारातून ही धक्कादायक बाब समोर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, भाजप आणि शिवसेनेची युती विचारधारेवर आधारित, त्यामुळे ती तुटणार नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आता सारवासारव. म्हणाले, तिजोरी जनतेची, माझ्यापेक्षा जास्त अधिकार मुख्यमंत्र्यांनाच आहेत. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू. निवडणूक सुधारणा यादीवरून अभूतपूर्व रणकंदन होण्याची चिन्हे. 10 विधेयके सादर केली जाणार.
Kia. Movement that inspires.
National Herald प्रकरणी आता काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी आणि खासदार राहुल गांधी यांच्याविरोधात नव्याने एफआयआर दाखल. भारतीय रिझर्व्ह बँकेची चलनविषयक धोरण बैठक 3 डिसेंबरपासून होणार सुरू. गृहकर्जाचा हप्ता कमी होण्याची शक्यता. अहमदाबादमध्ये 2030 साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी सुमारे 5,000 कोटी रुपयांचा खर्च येणार. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या रांची इथल्या पहिला एकदिवसीय क्रिकेट सामना भारतानं 17 धावांनी जिंकला. भारत आणि बांगलादेश यांच्या दरम्यान असलेल्या 4096 किलोमीटर लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर सुरक्षिततेसाठी तारेचे कुंपण उभारण्याचा प्रस्ताव.